विलंब लागतो. कधी कधी आपल्याला वाटतं की देव आमच्या प्रार्थना ऐकत नाही. पण देवाचे प्रिय लेकरांनो, देवाचे जे संकल्प आहेत आपल्याबद्दल ते हिताचे आहेत. त्या प्रार्थनेला जरी त्या वेळेमध्ये ऐकलं गेलं नाही तरी त्याच्या माग सुद्धा चांगले कल्याणार्थ योजना देवाच्या आपल्यासाठी असतात. आणि ख्रिस्ताच्या बाबतीत सुद्धा आपण तेच पाहतो की ख्रिस्ताला एक जे कार्य होतं ते सोपवलेलं होतं आणि ते पूर्ण करायचं होतं. तो म्हणतो, पित्या तुझी इच्छा पूर्ण हो. प्रार्थना करणं देवावर विसंबन आहे, देवाच्या इच्छेच्या अधीन होणं आहे, नाही का? आणि आपण काय करतो, जसा एक मुलगा आपल्या बापाकडे जातो खाली हाताने, पित्या मला याची गरज आहे, पित्या मला हे वाटतंय, नाही का? पण बाप सगळेच गरजा पुरवेल का? नाही करू शकत. पण त्याला माहित आहे की ही याची गरज आहे, खरंच हीच देणार मी, बरोबर की नाही? तशाच प्रकारे प्रार्थनेबद्दल आहे. तर प्रार्थनेबद्दल विचार करत असताना ख्रिस्ताने केलेली प्रार्थना जी होती तिचा प्रभाव काय होता, तिचा प्रभाव काय होता आणि विशेष करून कुणासाठी ख्रिस्त प्रार्थना करत आहे? आपण आपल्या परिवारासाठी प्रार्थना करतोय, अगदी उत्तम आहे. आपल्या मित्र लोकांसाठी आपण प्रार्थना करतो, अगदी उत्तम आहे. परंतु प्रभू त्याच्या शत्रूंसाठी प्रार्थना करत आहे, ज्यांनी त्याला छळलं, ज्यांनी त्याची थट्टा उडवली, ज्यांनी त्याला फटके मारले. अरे त्या लोकांसाठी तो प्रार्थना करत आहे, ते यहुदी लोकांसाठी प्रार्थना करत आहे जे म्हटले की याला तू वधस्तंभी खिळ, याला वधस्तंभी खिळा, पण याच्या ऐवजी तो जो अट्टल गुन्हेगार आहे बरबा, त्याला सोडा. त्या लोकांसाठी त्याने प्रार्थना केली, त्या शिपायांसाठी प्रार्थना केली रोमी, ज्यांनी त्याची थट्टा उडवली, ज्यांनी त्याला फटके मारले. तुम्हाला माहिती आहे का त्या प्रार्थनेचा प्रभाव काय झाला? पेंटेकॉस्टच्या दिवशी ज्यावेळेस पेत्राने पहिला उपदेश दिला त्यावेळी त्या वधस्तंभावर खिळणाऱ्या लोकांपैकी अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या लोकांचं जीवन बदललेलं आहे. कारण पेत्र म्हणतो की ज्याला तुम्ही वधस्तंभी खिळले तो ख्रिस्त येशू पुन्हा मरणातून उठलेला आहे. ख्रिस्ताच्या प्रार्थनेचा प्रभाव आपल्याला तिथंच पाहायला भेटत आहे. हरवलेल्या लोकांसाठी त्याने प्रार्थना केलेली आहे. त्याच प्रकारे आपण सुद्धा हरवलेल्या आत्म्यासाठी नेहमी प्रार्थना करणं गरजेचं आहे. आता तो जे वाक्य बोलत आहे, पहिला उद्गार काढत आहे, त्याची सुरुवात कशी आहे बरं? हे बापा, हे बापा. हे जर वाक्य तुम्ही बारकाईने पाहिलं तर तिथं पुत्राचं आणि पित्याचं नातं तुम्हाला शिकायला भेटत. पुत्र पित्याला बोलत आहे. इथं आपल्याला ख्रिस्ताचं जे सार्वकालिक नातं आहे पित्यासोबतचं त्याबद्दल शिकायला भेटतं. देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा ह्या त्रैक देवावर विश्वास ठेवणारे आपण लोक आहोत. एकच जिवंत खरा देव आहे, पण त्या एकाच देवपणामध्ये सामावलेले तीन व्यक्ती आहेत.
तारणाच्या कार्यामध्ये हे तिघही एकमेकांच्या अधीन झालेले दिसतात, परंतु देवपणामध्ये एका समान पातळीवर आहे. ज्या प्रकारे देव जो पिता सार्वकालिक आहे, सार्वभौम आहे, महान निर्माण करता आहे, त्याच प्रकारे देव जो पुत्र आहे आणि त्याच प्रकारे देव जो पवित्र आत्मा आहे. पिता जो आपल्या पुत्रावर अतिप्रेम करतो, पिता जो म्हणतो की हा माझा परमप्रिय पुत्र आहे ज्याच्यावर मी संतुष्ट आहे, त्याच पुत्राला पित्याने वधस्तंभी खिळलं, यशयामध्ये सांगितलं, बरोबर की नाही? आणि त्या पित्याकडे आता पुत्र प्रार्थना करत आहे, हे बापा. इथं ख्रिस्ताचं दैवत्व आपल्याला शिकायला भेटतं. यहुदी परंपरेनुसार देवाला पिता म्हणून घेणं म्हणजे स्वतः देव असणं आहे. आणि यातून तो दावा स्पष्ट होतो की ख्रिस्त हा देव होता सार्वकालिक, जो महान देव जो देहधारी झालेला आहे. कारण त्याच्यामध्ये कलस्सैकरांस पत्रामध्ये सांगितलंय की देवपणाची पूर्णता मूर्तिमान वसते. जरी तो देहधारी झाला पण तो देव देहधारी झालेला होता. पुढे तो काय म्हणतो, हे बापा त्यांना क्षमा कर, त्यांना क्षमा कर. इथं आपल्याला काय शिकायला भेटतं बरं? त्या लोकांसोबतची त्याची जवळीकता. आणि विशेष करून त्याच्या अगोदर ही जी प्रार्थना करणं आहे, ही प्रार्थना का बरं प्रभूने केली, त्याच्या मागचा आणखी एक उद्देश आहे, तो म्हणजे काय, जी भविष्यवाणी करण्यात आलेली होती ती पूर्ण व्हावी. 700 वर्ष अगोदर यशयाद्वारे भविष्यवाणी करण्यात आलेली होती की अपराध्यांसाठी त्याने मध्यस्थी केली. आता जे आपण यशया 53वा अध्याय आणि वचन 12 वाचलं, तिथं ते सांगितलेलं आहे, त्याने अपराधांसाठी मध्यस्थी केलेली आहे. त्या तारणाऱ्या ख्रिस्ताने नेहमी मध्यस्थी केलेली आहे. ती मध्यस्थी तुम्हाला त्याच्या प्रेषितीय, त्याच्या याजकीय, महायाजकीय प्रार्थनेमध्ये सुद्धा पाहायला भेटते. योहान कृष्ण वर्तमान 17वा अध्याय जर तुम्ही वाचला तर तिथं तो म्हणतो की मी जगासाठी प्रार्थना करत नाही, हे पित्या जे तू मला जगातून दिलेले आहे त्या लोकांसाठी मी प्रार्थना करत आहे. ख्रिस्त प्रार्थना करत आहे त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी. त्यांना क्षमा कर म्हटलेलं आहे बापा. त्या लोकांसोबत तो एकरूप होताना इथं दिसत आहे. त्या लोकांसोबत ख्रिस्त एकरूप होताना, संयुक्त होताना दिसत आहे. तुम्हाला माहित आहे का, जो ख्रिस्त अगोदर त्या पक्षघाती व्यक्तीला म्हणाला की तुझ्या पापाची क्षमा झालेली आहे मुला, नाही का, ते जी तैलभंग करणारी स्त्री होती तिला सुद्धा तो म्हटला की तुझ्या पापांची क्षमा झालेली आहे. पण इथं आता का बरं ख्रिस्त पित्याकडे क्षमेसाठी याचना करत आहे?
देव म्हणून तो क्षमा करू शकत नव्हता का? नक्कीच. कारण ज्या वेळेस त्या पक्षघाती मनुष्याला त्याने क्षमा केली, त्यावेळेस यहुदी जे शास्त्री लोक होते ते म्हणे देवाशिवाय कोणी क्षमा करू शकत नाही, नाही का? त्यांनी ते शब्द अगदी योग्य वापरले होते. ते त्याच्या विरुद्ध बोलत होते, ते त्याला देव मानत नव्हते, पण देवाशिवाय हे करू शकत नाही. पण आता मात्र तो जो देव देहधारी झालेला आहे तो वधस्तंभावर आहे आणि तो पित्याकडे क्षमेची याचना करत आहे. का? आता तो पवित्र देव आणि पापी मनुष्य यांच्यामध्ये एक मध्यस्थ म्हणून वधस्तंभावर टांगण्यात आलेला होता. आता तो आपल्यासाठी बदली अर्पण म्हणून वधल्या जात होता. देवाचा सार्वकालिक कोकरा त्या ठिकाणी वधल्या जात होता आणि म्हणूनच तो पित्याकडे विनंती करत आहे. तो आता इथं त्याचे दैवी हक्क वापरत नाही. त्याने स्वतःला देवाच्या क्रोधाला झोकून दिलेलं होतं. कुणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. इथे आपल्याला खऱ्या रीतीने पापाची जी भयानकता आहे ते शिकायला भेटतं. किती भयंकर पाप आहे की ज्यामुळं त्या पुत्राला या भूतलावर यावं लागलं, आपल्यासाठी जगावं लागलं आणि वधस्तंभावर आपल्यासाठी त्याला मरण सोसावं लागलं. तर आपल्या अपराधाबद्दल तो तिथं छळला गेला, नाही का? आणि पुढं आपल्याला पाहायला भेटतं, काय सांगितलेलं, हे बापा तू त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. पुढे ह्या प्रार्थनेचं मोल आपल्याला समजून येतं. इथं आपल्याला मानवी हृदयाचं आंधळपण पाहायला भेटत आहे. का बरं प्रभू प्रार्थना करत आहे? कारण ते काय करत आहेत त्यांना कळत नाही. याचा अर्थ काय बरं? त्या यहुदी लोकांना याची जाणीव होती का? होती. ते काय करत आहेत याची जाणीव होती. पण आपल्याला इथे शिकायला भेटतं याच्या मागचा उद्देश काय आहे, त्या गुन्ह्याचा जो प्रचंडता आहे त्याची जाणीव त्यांना नव्हती की ते कुणाला त्या वधस्तंभावर खेळत आहेत, जो जीवनाचा उगम आहे, ज्याने सर्व काही निर्माण केलेला आहे, आणि जो सार्वभौम प्रभू ज्याच्याबद्दल जुन्या करारामध्ये वारंवार घोषित करण्यात आलेलं होतं, तो मसीहा, तो ख्रिस्त, त्याची जाणीव त्यांना नव्हती. आणि म्हणूनच तो म्हणतो की ते काय करतात त्यांना समजत नाही. तर जोर कशावर आहे माहितीये? त्यांना माहित नाही यावर नाही, तर ते काय करत आहे त्याच्यावर जोर दिलेला आहे. इथं आपल्याला मृत अंतकरणाची स्थिती आपल्याला पाहायला भेटते, नाही का?
मूर्ख म्हणतो देव नाही, स्तोत्र करता म्हणतो, नाही का? इफिसकरास पत्रामध्ये सांगितलं की आपण आपले अपराध आणि पातकामध्ये मृत असे होतो. रोमकरास पत्रामध्ये सांगितलेलं आहे की आपण आपला मार्ग धरलेला होता, देवाच्या विरुद्ध चालणारे आपण होतो. आध्यात्मिक मृत व्यक्ती कधीच त्या गौरवी प्रभूला पाहू शकणार नाही. तुम्हाला माहिती आहे की यशयामध्ये एक चित्र दाखवलेलं आहे, यशया 53व्या अध्यायामध्ये तो म्हणे की तो त्याच्या समोर वृक्षभूमीतील रोपासारखा वाढला म्हटलेला आहे. माहितीये वृक्षभूमी म्हणजे काय? जिथं पाणी नाहीये, ज्या जमिनीला तडा लागलेला आहे, तिथं तुम्हाला काही हिरवळ दिसत नाहीये. आणि अशा स्थितीमध्ये <coughs> एक छोटस कोंब तुम्हाला दिसतं. त्या कोंबामध्ये, त्या रोपामध्ये तुम्हाला काही सौंदर्य दिसेल का हो? त्याच्यामध्ये तुम्हाला काही ताकद दिसेल का हो? नाही. तसंच ख्रिस्त त्या लोकांसमोर होता. अरे त्या नासरेताच्या गावातून काय चांगलं निघणार आहे? अरे त्या कुटुंबात तो जन्मला, ते तर कुटुंब सगळ्यात तुच्छ. अरे तो काय, तो जर मसीहा असता तर त्याने आम्हाला सोडवलं असतं या रोमी साम्राज्यातून. पण त्याचा उद्देश तो नव्हता, नाही का? त्याची दुर्बलता कोण पाहतं बरं? जे मृत अंतकरण आहे त्यांना ती दुर्बलता पाहायला भेटते, नाही का? आणि म्हणूनच इथं आपल्याला मृत अंतकरणाची स्थिती पाहायला भेटते. तो म्हणतो की त्यांना ते कळत नाही. देवाच्या कृपेची गरज आहे आपल्याला त्या ख्रिस्ताचं गौरव पाहण्यासाठी. त्याच्याशिवाय आपण कधीच त्या ख्रिस्ताचं गौरव पाहू शकणार नाही. आपल्याला सुद्धा तो अगदी दुर्बळ, अगदी जाचलेला आणि त्रासातून गेलेला आणि त्याला वधस्तंभी खिळणं हेच आवडेल, कारण पापी वृत्ती ती आहे. जिथं देवाची इच्छा नाहीये, जिथं देवाबद्दल आनंद नाहीये. आणि तेच यहुदी लोकांच्या बाबतीत घडत होतं, त्या रोमी शिपायांच्या बाबतीत घडत होतं. ख्रिस्त म्हणतोय की ते काय करत आहेत त्यांना कळत नाही. देवाच्या कृपेची गरज आहे. देवाच्या आत्म्याने आपले आत्मिक हृदय खोलणं, नेत्र उघडणं गरजेचं आहे, ज्याद्वारे आपण ख्रिस्ताला पाहतो, नाही का? आणि आणखी एक महत्वाची गोष्ट या प्रार्थनेतून आपल्याला शिकायला भेटते म्हणजे प्रभूने जे शिकवलेलं आहे त्या शिकवण्याचं उदाहरण प्रभूने इथं दिलेलं आहे. काय बरं? मत्तय 5:44 मध्ये, मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यावर प्रीती करा, जे तुम्हाला शाप देतात त्यांना आशीर्वाद द्या, जे तुमचा द्वेष करतात त्यांचे बरे करा, आणि जे तुमचा छळ करतात व तुमच्या पाठीस लागतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. ख्रिस्ताने जे शिकवलं त्याची इथे कित्ता म्हणून पुढे पाहायला भेटत आहे. त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आणि पहिल्या उद्गारामध्ये प्रभूने तेच केलेलं आहे. आपण इथे थांबणार आहोत आणि यावर मनन करत असताना प्रार्थनेचं मोल आपण समजून घेणार आहोत आणि मग नंतर आपण.